जर तुम्ही गाई जर रोज धुत असाल किंवा रोज गाईच्या अंगावर जर पाणी मारत असाल ना, तर आत्ताच थांबा, कारण भविष्यामध्ये तुमचा गोठा पूर्णपणे खाली होऊ शकतो. का? कारण गाईच्या अंगावर रोज पाणी मारल्यामुळं गाई हिटवर येत नाही त्या किंवा गाई रिपीट होतात. यामागचं कारण काय आहे मित्रांनो, की यामागं सायन्स काय आहे आपण समजून घेणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ज्या गोट्यावरती 20-25 गाय आहेत ना, त्या गोट्यावरती हा प्रॉब्लेम कधीच येत नाही की गाई हिटवर येत नाही त्या किंवा गाई रिपीट होतात. त्यामुळे तो शेतकरी गाई वाढवत जातो. का? कारण कंटिन्यू गाई हिटवर येतात आणि राहतात सुद्धा. पण जिथं 4-5 गाय आहेत ना, त्या गोट्यावरती हा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे तो शेतकरी गाई वाढवायला भीतो. काय करतो शेतकरी की जिथं 4-5 गाय आहेत ना, तो शेतकरी रोज गाई धुतो. त्याला रोज गाई चकाचक लागतात, कारण काम कमी असतं. यामुळे काय करतो की गाई चकाचक ठेवणं हे त्याचं काम असतं. पण त्याच्या उलटं जिथं 20-25 गाय येते तिथं भरपूर प्रमाणात काम असतं, वैरणीचं काम असतं, धारा काढायचं काम असतं. त्यामुळे त्याला टायमिंगच भेटत नाही त्या शेतकऱ्याला गाई धुवायचा. त्यामुळे त्या गोट्यावरती हा प्रॉब्लेम येत नाही, गाई हिटवर यायचा किंवा रिपीट व्हायचा. जरी आला तरी लगेच सॉल्व्ह होतो. पण लहान गोट्यावरती आपण बघितलंय की 2-2 वर्ष गाई खाली राहतात. यामागचं एकमेव कारण आहे की तो गाई रोज धुतो किंवा त्या गायींच्या अंगावरती रोज पाणी मारतो. यामागचं सायन्स कसं चालतं मित्रांनो आपण बघणार आहे. गाई हिटवर येते किंवा गाईची सायकल समजून घ्या मित्रांनो. गाई 21 दिवसानंतर हिटवर येते. 21 दिवसानंतर हिटवर यायच्या आधी साधारणतः 2 ते 3 दिवस आपल्याला हिट दाखवायला सुरुवात करते. हिट दाखवते म्हणजे काय होते की गाईच्या बॉडीमधलं हार्मोनल्स, जे हार्मोन्स असतात ना, ते बदल होत असतात आणि हे बदल होत असताना ते गाई हिटवर येत असते. ही गोष्ट आहे. आपला शेतकरी काय करतो की ही जी हार्मोन बदलण्याची प्रोसेस आहे ना, ते थांबवतो. आता हे कसे थांबते मित्रांनो, की रोजच्या रोज गाईवरती पाणी मारणं. ह्यामुळं काय होतं की गाई अशी गरम व्हायला लागली ना की गाईला गार करायचं, गाई गरम व्हायला लागली की गाईला गार करायचं. असं की समजा की आपण गॅसवरती तवा ठेवलाय आणि तवा गरम व्हायला लागला की आपण त्याच्यावरती पाणी ओतायचं, तवा गरम झाला की त्याच्यावरती पाणी ओतायचं, तो गरम होईल का? कधीच होणार नाही. तीच प्रोसेस सेम आपण गायींवरती करतोय. काय करतोय की गाई गरम व्हायला लागली की गार करतोय. यामुळे काय होतंय, एक टाइम असा येतो की हार्मोनल चेंजेस जो बदल असतो ना, तो थांबतो किंवा स्टॉप होतो गाईच्या बॉडीमधला आणि गाई लॉंग टायमिंगला हिट दाखवायचं सोडून देते. म्हणजे ती प्रोसेस आपण बंद करतो. साधारणतः 2-3 महिने ही प्रोसेस चालू राहते. पण ही जर कंटिन्यू जर आपण जर प्रोसेस चालू ठेवली, गायच्या अंगावर पाणी मारणं, तर गायच्या बॉडीमध्ये तो बदल झालेला असतो किंवा ती त्या बदलामुळे काय होतं की गाई हिटवर यायचं बंद करते किंवा हिट दाखवायचं बंद करते.
आत्ता बरेच शेतकरी काय म्हणतात की आम्ही रोज धुतो गाई, आमच्या गोट्यामध्ये हा प्रॉब्लेम येत नाही. मित्रांनो, भविष्यामध्ये तुमचा गोठा धोक्यात येणार आहे, लक्षात असू द्या. कारण भविष्यामध्ये तुमच्या गोट्यामध्ये हा प्रॉब्लेम येणार, तुम्हाला समजणार पण नाही. तुम्ही पावडर वापरा, मिनरल मिक्सचर पावडर वापरा, कॅल्शियम वापरा किंवा इंजेक्शन द्या, काहीच उपयोग होणार नाही. का? कारण तुम्ही स्वतः त्या गायीचे हार्मोनल्स बदल केलेले असतात किंवा हार्मोनल्स थांबवलेले असतात. हा प्रॉब्लेम लवकर लक्षात येत नाही. हा प्रॉब्लेम बऱ्याचशा टायमिंगला डॉक्टरांच्या सुद्धा लक्षात येत नाही की एक छोटीशी चूक, जे की रोज गाई धुणं, किती मोठं बदल होऊ शकतो गोठ्यामध्ये किंवा आपला गोठा कायमचा बसू शकतो, गाय आपला गोठा कायमचा विकायला आपण काढू शकतो ह्या छोट्याशा चुकीमुळे. आणि ही चूक लवकर शेतकऱ्याच्या लक्षात येतच नाही मित्रांनो, कारण हा प्रॉब्लेम माझ्या गोठ्यामध्ये झाला होता आणि त्यामुळं माझा गोठा पूर्णपणे बाद झाला होता रोज गाई धुणं. त्यामुळं लक्षात असू द्या, माझ्या गाई भरलेल्या असतात का? कारण मी गाई धुणं बंद केलेलं आहे. तेव्हापासून मित्रांनो आपल्या गोट्यामध्ये हा प्रॉब्लेम यायचा बंद झाला आहे. त्यासाठी तुमच्या गोट्यामध्ये जर प्रॉब्लेम येत असेल की गाई हिटवर येत नाही किंवा गाई रिपीट होते, तर मित्रांनो गाई धुणं बंद करा. 15 दिवसातून महिन्यातून एकदा गाई धुत चला, काहीच प्रॉब्लेम होत नाही. की तुम्हाला आपल्याला बऱ्याचशा टायमिंगला कसं होतं की गाई स्वच्छ बघायची सवय लागलेली असते, गाई थोडी भरली तरी आपल्याला नको वाटते. पण मित्रांनो यामुळं आपलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.